नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शन वाढीबाबत सरकारचा मोठा निर्णय या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFO अंतर्गत किमान पेन्शनचा मुद्दा आज देशभरात चर्चेचा विषय बनला आहे. तर एका बाजूला पेन्शनधारकांच्या न्याय मागण्या आहेत, तर दुसऱ्या बाजूला सरकार आणि EPFOची आर्थिक मर्यादा आहे. तर या गुंतागुंतीच्या समस्येचे निराकरण कसे करावे हा महत्त्वाचा प्रश्न आज सर्वांसमोर उभा आहे. तर सध्याच्या व्यवस्थेत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी EPF ही एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. तर या योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता दोघांनाही योगदान देणे बंधनकारक आहे. मात्र सध्याचे पेन्शनचे दर अपुरे असल्याची टीका होत आहे. विशेषतः महागाईच्या वाढत्या काळात किमान पेन्शनची रक्कम अपुरी पडत असल्याचे चित्र आहे. तर पेन्शनधारक रामकृष्ण पिल्लई यांनी या विषयावर महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. तर त्यांच्या मते खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना सरकारने पेन्शन देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते सरकारी कर्मचारी नाहीत. मात्र ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी सरकारने सर्व कर्मचाऱ्यांसाठी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना राबवावी असे त्यांचे मत आहे. तसेच पगाराच्या किमान 10% पेन्शन फंड असावा, तर ही मागणी महत्त्वाची आहे. सध्या असलेली मर्यादा वाढवून कर्मचाऱ्यांच्या पगारानुसार योगदान ठरवले जावे आणि सरकारचे योगदान सध्याच्या 1.16% वरून किमान 2% पर्यंत वाढवले जावे. तर हे वाढीव योगदान पेन्शन रक्कम वाढवण्यास मदत करेल. तर नियोक्त्याच्या योगदान वाढवणे आवश्यक आहे. तर कोणत्याही मर्यादेशिवाय हे योगदान पगाराच्या किमान 10% असावे लागेल. तर या सर्व सुधारणांचा आर्थिक परिणाम बोजा असणार आहे. तर सरकारवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. मात्र हा बोजा सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगता यावे यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरेल. तर पेन्शन वाढीच्या मागणीत न्यायता असली तरी आर्थिक व्यवहार्यता लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी टप्प्याटप्प्याने सुधारणा करणे योग्य ठरेल. तर मित्रांनो, EPF किमान पेन्शनचा मुद्दा केवळ आर्थिक नाही, तर तो सामाजिक सुरक्षेशी निगडीत आहे. तर सरकार, नियोक्ते आणि कर्मचारी या तिन्ही घटकांनी एकत्र येऊन योग्य ते मार्ग काढणे गरजेचे आहे. सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक व्यवहार्यता यांचा समतोल साधून एक दीर्घकालीन आणि टिकाऊ पेन्शन व्यवस्था निर्माण करणे हे या प्रश्नाचे उत्तर आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.